चला चला, आज बाय बाय. वाणी साहेबांना घेतलं का पुढं?
हो आहे, मी आहे पुढे आहे.
आहे का?
आहे असं.
काय करायचं? ठीक आहे.
काय पाहिजे?
ठीक आहे.
अक्षता आहेत ना त्याच्यावर?
हे काय आहे अक्षता होत्या.
ठीक आहे, ठीक आहे. ताटं तयार आहेत. आरती.
संध्याकाळची
हे हे नको, तिथं ठेवलंय मी.
ठेवले का?
हो.
ओके.
बाळासाहेब.
हा, या तुम्ही या.
हा.
हे नको.
या इकडे या.
एका फोटो ठेवा.
कोणता आहे?
एक मिनिट बाळासाहेब, तुम्ही या इकडे.
हॅलो.
हॅलो.
या बाळासाहेब या.
एक मिनिट, आरती करा.
लिंग देह लंका विध्वंसोनी, काम क्रोधाधिक राक्षस मर्दोनी, देह अहंभाव रावण निपटोनी. जय देव जय देव जय निजबोध नामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. चौदा सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार, चौदाची आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव जय निजबोध नामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की.
इथे उभे राहा, एक फोटो. ताई पण
पूर्ण आरती पण नाही.
दादा इकडे
बाहेर जी काही मंडळी आहेत विनंती करतो की आरतीचा कार्यक्रम व्हायचा आहे.
Thank you.
बाहेर
चला.
काही फोटोग्राफर आहे. हे चल बाहेर बाहेर.
चला मंडळी, आपल्या
शीतल ताई.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंडळी, सांगायला आनंद वाटतोय आणि ही निवडणूक आता तेरा मे रोजी येऊन ठेपली असताना आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शिवाजीदादा पाटील, आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी एका टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. मंडळी, आपल्याला आजच्या या महायुतीच्या निमित्ताने आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, महायुतीच्या घटक म्हणून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय आशाताई बुचके, आंबेगाव तालुक्याचे आमचे परमस्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यांची नव्याने आता तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली असे अरुणराव गिरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पवार साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संतोष खरे, आपण सर्वांनी त्यांचं एकदा जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. आज आपण खरं तर आपल्या देशाची अस्मिता आणि गेली पाचशे वर्ष ज्या मंदिरासाठी आपण झटत होतो ते मंदिर आपण पाहिलं की मागच्या दोन महिन्यापूर्वी त्या मंदिराची स्थापना झाली. प्रभू रामचंद्र निश्चितपणे आपल्या भारत देशामध्ये अवतरले आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं मोदी सरकार जे आहे केंद्रामध्ये, त्या मोदी सरकारने त्याच्यासाठी प्रचंड असे प्रयत्न केले आणि आपल्या सर्वांची अस्मिता त्या ठिकाणी स्थापन झाली. आज देखील रामनवमीचा दिवस आणि आजच्या या रामनवमीच्या दिवशी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे महायुतीची आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आपल्या जुन्नर तालुक्याचे प्रचाराची जी दौरा दौरा आहे, प्रचाराची जी सुरुवात आहे ही या रामनवमीच्या निमित्तानं नारायणगाव शहरातून आज या ठिकाणी केली. खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. आपल्या सर्वांचे देखील या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्या राम मंदिराचे अध्यक्ष जे आज या ठिकाणी रामनवमीच्या सोहळ्याच्या निमित्ताने अतिशय नारायणगावमध्ये चांगलं काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये स्थापना झाली, त्या देखील मोठं काम या राम मंदिरामध्ये झालं होतं. या ब्राह्मण संघाचे अध्यक्ष आदरणीय उमेशजी अवसर साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहे या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील त्यांचे या ठिकाणी स्वागत करायचं. आदरणीय ब्रह्मे काका, आदरणीय संदीपजी डोळे साहेब, सर्वांना विनंती राहील की आपण
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्यानंतर स्वागत करतायत आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलदादा बेनके यांचं ब्रह्मे काकांना विनंती राहील की आपण त्यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. आदरणीय पंजाबराव खरे साहेब, आपल्याला विनंती राहील आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचंय.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय आशाताई भोसले यांचा या देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. ठुसे मॅडमला विनंती करतो,
सियावर रामचंद्र की जय,
शुभेच्छा द्यायच्या.
जय श्रीराम,
जय श्रीराम. आपल्या शिरूर मतदारसंघातनं उभे असलेले आपले लाडके उमेदवार आढळराव पाटील यांना ब्राह्मणसंघ नारायणगाव आणि श्रीराम मंदिर नारायणगाव यांच्यातर्फे समाजाची सेवा करण्यासाठी पुढे जाऊन आपल्या राष्ट्राप्रती असलेलं आपलं कर्तव्य निभावण्यासाठी ते निवडून यावेत म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो.
जय श्रीराम.
आज आढळरावांनी आणि स्टेजवर बसलेल्या सगळ्या मान्यवरांनी आपल्या भागातल्या प्रचाराची सुरुवात आपल्या राष्ट्रदैवत प्रभू श्रीरामाला पहिल्यांदा योग दर्शनासाठी येऊन आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केली, याचं फार कौतुक वाटलं. आणि निश्चित मी म्हणू शकतो की हा आशीर्वाद घेतल्यावरती निश्चित त्यांच्या कार्यामध्ये विजय होतील. मी पुन्हा एकदा श्रीराम मंदिरातर्फे समस्त नारायणगाव नारायणगावकरांतर्फे त्यांना अनेक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून आदरणीय संतोष नाना खरे यांना विनंती राहील की आपण या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा द्यायच्या.
प्रथमतः आज रामनवमीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आज या राम मंदिरामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या गावभेटीच्या दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज ज्या मंदिरात आपण बसलोय, अयोध्येमध्ये जे राम मंदिर खऱ्या अर्थानं साकारायचं होतं, पाचशे वर्षापासून अधिक लोकांची स्वप्न होती की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं गेल्या दोन महिन्यापूर्वी पूर्ण झालं. हे सर्व करत असताना लोकसभेची निवडणूक आहे. आदरणीय दादांना आपण काम करताना गेली पंधरा वर्ष पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये कसं काम करायचं आणि लोकसभेचे इलेक्शन मी आवर्जून सगळ्यांना सांगतो की ही देशाचं इलेक्शन आहे. देशाचं नेतृत्व कोणाच्या ताब्यात द्यायचं, देश आपला कसा त्या ठिकाणी चालवला पाहिजे, देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे आणि म्हणून गल्लीबोळातलं भांडण न करता आपण देशाचा विचार केला पाहिजे. आपण सुरक्षित असो, देश सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित राहणार आहोत. या भावनेतून खऱ्या अर्थानं आपण लोकसभेचे इलेक्शन लोकप्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कारण लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं जे काही पार्लमेंटमध्ये नियम सर्वोच्च ती कमिटी आहे आणि ती खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असते. आणि म्हणून माझी आवर्जून सगळ्यांना विनंती की विकासा कामाला आपण ठिकाणी महत्व दिलं पाहिजे. सातत्यानं काम करत असताना आपण दादांना त्या ठिकाणी काम करताना पाहिले, सातत्यानं सत्ताधारी असू द्या किंवा विरोधात असो, पण सातत्यानं लोकांमध्ये राहून लोकांच्या सर्वसामान्य माणसाचं दुःख ऐकून त्यांच्या व्यथा ऐकून त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा पाच वर्षामध्ये आपण पाहिलं की लोकांना काय मिळालं काय झालं यात मी जाणार नाही, परंतु प्रत्येक माणसाने त्याचा विचार केला पाहिजे आणि त्या विचाराच्या दृष्टिकोनातून आपण आपण योग्य तो या देशाचं नेतृत्व खंबीरपणे मोदींना देत असताना दादांना या ठिकाणी आपल्याला विजयी करायचंय हे खऱ्या अर्थानं सगळ्यांनी आपण करायला पाहिजे. आणि म्हणून नारायणगावच्या वतीनं दादा गाव मिटिंग झाली, गाव मिटिंग म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं, पण त्याचा कोणी काल अपप्रचार केलाय, याद राखा, आम्ही सरळ आहे तोपर्यंत सरळ आहे. गाव मिटिंगला तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानाने केलो, पण त्याचा जर काही फायदा घेणार असाल, चुकीच्या पद्धतीने घेणार असाल तर जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी.
सांगायला पाहिजे, कारण रात्री मला बरेच फोन आले, तुम्हाला काय करायचं जाहीर आमच्या समोर करा, समोर बोला, परंतु मागं पुढे असं करत असाल तर ते खपवून घेणार नाही. आणि मी आधीच काही बोलता नारायणगावच्या वतीनं दादांना शब्द देतो की दादा, जे ना मागच्या पंचवार्षिकला झालं तेच ह्या पंचवार्षिकला आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये सातत्याने अग्रेसर राहिलं आणि ह्या वेळेस ते राहील. मी नारायणगावच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो.
त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष.
नाही नाही, ताई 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 ताईंचं भाषण ऐकायचं मला. हो, ताईंचं भाषण पिंपळ.
महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने रामनवमी आहे आणि रामनवमीचं औचित्य साधून लोकसभेची होऊ घातलेली निवडणूक आणि लोकसभेचे असणारे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराची सुरुवात आपण नारायणगाव राम मंदिरातून करत आहोत. ब्राह्मण समाजाला पहिलं नतमस्तक होते, कारण कुठल्याही शुभकार्याची सुरुवात शुभ स्थितीने व्हावी, शुभ ठिकाणी व्हावी आणि या उद्देशाने आज या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारांनी दादांनी सुरुवात केलेली आहे. निश्चितपणाने देशाची धुरा ज्यांच्या हातात आहे ते नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, खऱ्या अर्थाने शक्ती ऊर्जा वाढवण्यासाठी अबकी बार चारसो पार या उद्देशाला अनुसरून आपल्या सर्वांना एकजुटीने एक दिलाने काम करायचं आहे. नारायणगावची परिस्थिती मागच्या वेळची पंचवार्षिक म्हणजे नेमकी काय तर तपासलं तरी उमेदवार इथला असला तरी सुद्धा फिफ्टी फिफ्टी झालं होतं. आजही आम्ही ठासून सांगतो की या ठिकाणी मोदी साहेब डोळ्यापुढे ठेवून आज जगात ज्यांनी ख्याती प्राप्त केली, रामलल्लांचं ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये आगमन आणि त्या ठिकाणी स्थापना झाली, हे स्वप्न संपूर्ण हिंदूवासियांचं, संपूर्ण देशभरातल्या हिंदुस्थानचं होतं, ते ज्यांनी केलं त्यांच्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासाठी सर्वांची नावं घेतली तर एक नाव चुकलं तर मला कोणी माफ करणार नाही. म्हणून सर्व तुम्ही आतून मनापासून आजपासून जी सुरुवात करणार आहात, ज्या पद्धतीने कामाची सुरुवात करणार असेल, जसं नरेंद्रजी मोदी किंवा देवेंद्रजी यांना आपण पाहतो आहे की देश आणि राज्य चालवत असताना हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके सौ हजार, आम्ही परवा करत नाही. आणि म्हणून कोणीही आमच्या नादाला लागू नये. आम्ही आमचा प्रचार करतो आहोत, आम्हाला सांगायला इतकं, मांडायला इतकं वेळच नाहीये दुसऱ्याचं काही खोदून काढायला करायला, पण वेळ आली तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला तुमचा नक्षा उठवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायला सुद्धा कमी पडणार नाही. कारण केलेलं कार्यच इतकं आहे का ते सांगता सांगता आणि आमच्या जनतेला ते ज्ञात आहे, आमच्या मतदार राजाला ते ज्ञात आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना ते ज्ञात आहे. म्हणून महायुतीमध्ये असणाऱ्या तिन्ही आघाड्या घेऊन हे कार्य सुरू झालेलं आहे. निश्चितपणाने विजय हा आजच निश्चित आहे की शिवाजीदादा आढळराव.
पाटील हे जुन्नरमध्ये लीड घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यावेळी आणि आजच्या परिस्थितीमध्ये फरक आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का मतदान करताना कुणाला केलं पाहिजे. जसं गोविंदाचं राम नाईकांची आठवण होते त्याच पद्धतीने तोच प्रकार या शिरूर मतदारसंघात घडला, पण पुन्हा तो घडणार नाही याची खबरदारी स्वतः मतदार घेणार आहे. आणि मतदारांनी एकदा हातात निवडणूक घेतली की तुमचं आमचं काही बोललेलं चालत नाही. त्यामुळे या ठिकाणी दादा तुम्हाला रामाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, जुन्नर वासियांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, असं या ठिकाणी शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जुन्नर.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. आज श्री रामनवमीच्या शुभमुहूर्तावर आदरणीय आपले सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा प्रचाराचे दौरा आज नारायणगावपासून आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा त्यांनी प्रचाराला सुरुवात केली त्या दिवशी सोमवती अमावस्या होती, खंडोबाचं दर्शन घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि शेवट पण खंडोबाचं दर्शन घेऊन रानमळ्यामध्ये त्यांनी सांगताय. आज रामनवमीच्या शुभमुहूर्तावर रामाचं मंदिरामध्ये त्यांनी पाया पडून सुरुवात केली आहे आणि आजच्या दिवसभराची सांगता पण रामाच्या मंदिरातूनच होणार आहे. हे खंडोबाचा आशीर्वाद आहे, रामाचा आशीर्वाद आहे आणि त्याहून आज अनेक अधिक आनंदाच्या गोष्टी डॉक्टर डोळे अशी आहे की रामनवमीच्या मुहूर्तावर आशाताईंनी पण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी जर बारकाईने आशाताईकडे पाहिलं तर त्यांच्या साडीवर काय लिहिले ते बघा, जय श्रीराम लिहिले. तसे ते प्रचारामध्ये सहभागी होतात, पण जरा मुहूर्त पाहिला होता, आजचा तो मुहूर्त आला आणि दादा आता ताई आल्यामुळं जुन्नरमध्ये काय घडेल हे काय वेगळं सांगायची गरज नाही. नानाने तर सांगितलंच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नारायणगाव मधला पूर्ण ताकदीने तुमच्या मागे तर उभं राहणारच आहे, पण आशाताईंवर, नानांवर असंख्य लोक जे गावातले प्रेम करतात, या गावातून भरघोस लीड शिवाजी दादा आढळराव पाटलांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण खरा कामाचा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे, जनतेत मिसळणारा माणूस कोण आहे हे लोकांना माहित आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस तर आम्हाला कळालं नाही, पण आता कळालेलं आहे. म्हणून बातम्या काही जरी चालल्या, आता काल एक सर्वे आला की असं असं होणार, तो सर्वे महिनाभरापूर्वी झाला, दादांची उमेदवारी आत्ता झालेली आहे एक वीस पंचवीस दिवसापूर्वी. तसं काही चित्र नाही. जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य शिवाजी दादा आढळराव पाटलांना मिळवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढं या निमित्ताने सांगतो. दादांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज प्रभू रामचंद्राच्या राम नवमीच्या निमित्तानं या रामाच्या वास्तूमध्ये आपण सर्वजण शिरूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करून दौऱ्याला सुरुवात करत आहे. आणि या दौऱ्यात माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलजी बेनके, या तालुक्याच्या ताई रणरागिणी आमच्या भगिनी आशाताई बुचके, पांडुरंगजी पवार, अरुणराव गिरे, संतोष नाना खैरे आणि सर्व सन्माननीय, आता मी नावं घेत नाही, बराचसा उशीर झाला. मित्र हो, ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाची निवडणूक आहे, देशाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेल्या कार्याचं पावती देण्याचं ही निवडणूक आहे. आज निवडणुकीचा प्रचार होत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, ही निवडणूक गावकीची भावकीची नाही. गावानं बैठका घेऊन त्याचा निर्णय घेण्याची ही निवडणूक नाही. ही निवडणूक देशामध्ये काय होणार आहे, गेल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था कशी असणार आहे, येत्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ही आपली इकॉनॉमीच्या माध्यमातून आपण देशापुढं जगापुढं काय ठेवणार आहोत ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर आपल्या या सगळ्या निवडणुकीच्या वातावरणामधून कोणालाही जरी विचारलं की उद्याचे ह्या देशाचे पंतप्रधान कोण आहे, साध्यातला साधा माणूस, अगदी शेतावरच्या बांधातला माणूस हे नक्की सांगेल, ठासून सांगेल की उद्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. कारण मला एक गोष्ट मी समजतो, मी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पण व्यापार करत असतो, बाहेर व्यापाराच्या निमित्तानं परदेशात जात असतो, पण गेल्या दहा वर्षामध्ये भारताला जी रिकग्निशन, जी ओळख, जी प्रतिष्ठा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळाली ही खरं म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आशिया खंडातले असे काही देश आहेत की पूर्वी पंधरा वीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी दुकानावर पाटी लिहिली जायची, इंडियन्स आर not allowed, भारतीयांना त्या दुकानांमध्ये प्रवेश नसायचा, कारण आपण एक खरेदी करण्याची क्षमता नव्हती. पण आज त्याच दुकानांमध्ये, त्याच बाजारपेठांमध्ये भारतीयांसाठी पायघड्या घातल्या जातात. हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात.
अर्थव्यवस्था बघा, जगाच्या अर्थव्यवस्थामध्ये आपल्या आजूबाजूच्या अर्थ जगाच्या देशांच्या अर्थव्यवस्था बघा, आपली अर्थव्यवस्था आज दिवसेंदिवस वर प्रगती करत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याशी सामना करणारा पाकिस्तान आज त्यांचे दोन वेळचं जेवण जेवायचे सुद्धा वांदे झाले, अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांना टिकवता आली नाही. श्रीलंका दिवाळखोरीतून बाहेर काढण्याचं काम तिथं खूप मोठं यादवी माजली होती आणि त्या देशाला अर्थसंकटातून बाहेर काढण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींनी त्या देशाला मदत केली म्हणून केली. आज दबदबा आहे आपल्या देशाचा आणि अशा वेळेला पंतप्रधान जर नरेंद्र मोदी होणार असेल, सरकार जर नरेंद्र मोदीजींचं होणार असेल, तर मग आपला इथला खासदार पण नरेंद्र मोदीजींच्याच विचाराला असला पाहिजे. नाहीतर काय होईल, गेले पाच वर्ष आपण सत्तेतला खासदार निवडून दिला नाही, विरोधी पक्षातला खासदार होता आणि त्याच्यानंतर काय फळ हाताला येतं? बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. काही काम नसतं, परंतु फक्त बोलण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याला लोक बळी पडू नये आणि ह्या मतदारसंघ पुन्हा पाच वर्ष मागं जाऊ नये ही आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची. मी कोणावर टीका करण्यासाठी इथं आलो नाही, पण तुम्ही मला पाहिले गेले पाच वर्ष सत्ता नाही, पद नाही, मी जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये फिरलो. आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्यांनी मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं म्हणे खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं. ते आपल्याला कोणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे. आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपली काही कामं करावी, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरा वाढवतात, शेतकरी बांध त्यांच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण, कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी, आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदाराकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं नाही रे बाबा, त्या नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाही आहे, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायची नसतात, फक्त भाषणं करायची असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी कर काय करणार नाही, असं करून चालत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो, पाच वर्ष तुमच्या समोर मी राहिलो, गावागावामध्ये निधी वाटलाय. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि सन्माननीय अजितदादा पवार असतील, या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या दीड वर्षात जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचा निधी मला दिला, ती ताकद मला दिली. आणि या ताकद वर मतदारसंघामध्ये जवळजवळ साडेचारशे गावांमध्ये मी निधी टाकू शकतो. हे खासदार नसतानाची गोष्ट आहे. उद्या मला केंद्रात गेल्यानंतर जी जुनी कामं जी प्रलंबित राहिली आहे, मग चाकणची ट्रॅफिकची समस्या असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, नगर रोडची ट्रॅफिक असेल, या सगळ्यासाठी मला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार कोटी रुपयाचा निधी लागणार. पुणे नाशिक रेल्वे पूर्ण करण्यासाठी आजच्या आज पुणे नाशिक रेल्वेची किंमत पंचवीस हजार कोटी झाली, चोवीस हजार पाचशे कोटी रुपये. त्यांच्या अहवालात तो म्हणतात की तेरा सोळा हजार कोटी, पण ॲक्च्युली लागणार आहे पंचवीस हजार कोटी. मला सांगा, पन्नास हजार कोटी रुपये जर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाला हवे असतील तर तिथं सत्तेतलाच आणि काम करणारा, लोकांसाठी उपलब्ध राहणारा, प्रकल्पासाठी खेचून पैसे आणणाराच खासदार पाहिजे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, मला मी मला खूप काय मोठं व्हायचं आहे, मला परत खासदारकी व्हायची आहे, याच्यापेक्षा ह्या मतदारसंघातल्या जनतेनं मला भरपूर दिलं. पंधरा वर्ष अक्षरशः मला जीव लावलाय, लोकांनी आशीर्वाद दिले, त्या आशीर्वादाच्या जीवावर मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा खासदार झालो. पराभव झाला, त्यांना पाच सहा लाख तीस हजार मतं पडली, मला पाच लाख सत्याहत्तर हजार पडली. मी तो पराभव मानत नाही. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलोय. फक्त एकच की ज्या लोकांनी मला सहा लाख लोकांनी मला आशीर्वाद दिले त्यांना मी वाऱ्यावर का सोडू, त्यांच्यासाठी काम करत राहू. मग आदिवासी भागामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ सगळ्या ठिकाणी गेलो. कुणाचं घर जळालं, कुणाचं घर उद्ध्वस्त झालंय, कुणाचं काय झालंय, जनावर मेली, अशा ठिकाणी मी स्वतः माझ्या खिशातले पैसे खर्च करून लोकांना मदत करत आलोय. आणि ह्या पुढं, कारण माझी बांधिलकी आहे लोकांशी. मी नुसते लोकसभेमध्ये भाषण करून थांबलो नाहीये, माझं जाहीर आव्हान आहे. आपल्या ह्या पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक जास्त भाषणं मी माझ्या काळात केली आहे, म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार नऊ पाच वर्ष आपण कंपेअर करा, माझी बावन्न भाषणं, त्याची सत्तावीस भाषणं. माझे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आठ प्रश्न, त्यांचे दोनच प्रश्न आहेत. माझे बैलगाड्याच्या संदर्भामध्ये सहा प्रश्न आहेत, दोन वेळा माझी बिलं मांडलेली आहेत, त्यांनी एकही काही बिल मांडलेलं नाही, दोनच भाषणं केली. पण मला तसं पटवून देता येत नाही, मी नाटकी ढंगामध्ये बोलू शकत नाही, पण सर्वसामान्य तुमच्या आमच्या गोरगरिबांसारखं प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासारखं काम केलं. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, गेल्या वेळेला संतोष नाना असेल, आशाताई असतील आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगावकरांनी मला गावचा उमेदवार असून सुद्धा खूप मोठा न्याय दिला. यावेळेला मला अपेक्षा आहे यावेळेला जास्तीत जास्त आघाडी नारायणगाव शहर आणि परिसरामधून मिळेल, या मला अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
की साहेबांची आज जी सांगता होणार आहे प्रचाराची ती नारायणगावमधूनच होणार आहे. त्यांनी जरूर संध्याकाळी रामनवमीच्या मिरवणुकीत सामील व्हावे. धन्यवाद.
यानंतर.
थोडं थोडं ताई कुठे आहे?
इकडे या साईडला या. वाणी साहेब इकडे
या पुढे या अतुल
इकडे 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 चल चल चल.
घेऊ का? जय श्रीराम. अजून सुरुवात नाही केली, आत्ता लावलं. हे रामनवमी निमित्त आता हे रामनवमीच्या निमित्ताने चला अगोदर बस.